महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सेवाभावी संस्थाच्या अंतर्गत के बी अबॅकस हे मॅथ्ससाठी, मॅथ कॅल्क्युलेशनसाठी, मेंटली प्रिपेअर करण्यासाठी मुलांना दोन हजार चार पासून काम करतात. तर यामध्ये आम्ही अ, ज्या मुलांचा मुलांची कॉम्पिटिशन या ठिकाणी घेतलेली आहे, स्पर्धा घेतलेली आहे, त्यामध्ये एज ग्रुप चार ते पंधरा वर्षाचे सर्व विद्यार्थी होते आणि ह्याच्यामध्ये कॅटेगरीज होत्या bird level, first level, newcomer, second, third, fourth, fifth, six आणि सेवन, एट एवढ्या लेवल होत्या. एका एकशे साठ मार्काचा हा पेपर होता. त्यामध्ये दहा मिनिटाचा वेळ दिला होता. या सगळ्याच मुलांनी अतिशय मेरिटमध्ये सगळं काम केलेलं आहे आणि त्यांना आम्ही त्या पद्धतीनं तो अवॉर्ड दिलेला आहे चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा.
या स्पर्धेमध्ये किती विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता?
सहाशे प्लस विद्यार्थी या ठिकाणी पार्टिसिपेंट केले होते आणि सकाळी आठ वाजल्यापासून स्पर्धा चालू होती, आतापर्यंत ही स्पर्धा झाली. शेवटच्या टप्प्यामध्ये हा अवॉर्ड सेरेमनीचा प्रोग्राम झाला.
किती अ, विद्यार्थ्यांना अवॉर्ड वाटप करण्यात आला?
सगळ्या म्हणजे जवळपास जेवढे विद्यार्थी पार्टिसिपेंट्स होते त्यांना first runner up, winner, topper, champion of champion आणि चॅम्पियन अशा ट्रॉफीज आणि अवॉर्ड देण्यात आलेला आहे.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कोण होते?
या कार्यक्रमाचे अ, प्रमुख पाहुणे होते अ, यु- अ, शिवराज भुमरे, अ, युवा सरपंच, त्यानंतर ॲडव्होकेट राहुल नावंदर, हसन इनामदार आणि सुभाष कोसरे आणि विशाल कदम, ॲडव्होकेट विशाल कदम.
अबॅकस म्हणलं तर गणिताचा अभ्यास खूप सोपा होतो. तुम्ही या निमित्तानं विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार?
मी सर्व महाराष्ट्र आणि भारतातल्या सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की गणित जर आपलं पक्क करायचं असेल तर अबॅकस शिवाय दुसरा काहीही पर्याय नाही. अबॅकसला तुम्ही जॉईन करा आणि आपलं फ्युचर ब्राईट करा, एवढा मी संदेश देतो.
सर, अबॅकसला जर विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल तर त्यासाठी सर ऑनलाईन वगैरे काही ॲड्रेस आहे?
आमचा ऑनलाईन पण ॲड्रेस आहे की आम्ही ऑनलाईन ट्वेंटी टू कंट्रीजमध्ये, इंडियासह ट्वेंटी टू कंट्रीजचे विद्यार्थी आमच्याकडे अ, शिकतात ऑनलाईन. तर त्या- ज्यांना कोणाला आम्हाला संपर्क करायचा असेल तर आमचा हा मोबाईल नंबर तुम्ही अ, देऊ शकता. Thank you.
सांगा, मोबाईल नंबर सांगा.
Nine eight double two four one three four six zero. K B Abacus director Sarnath Saundalkar.
Abacus सेवाभावी संस्था मार्फत एक्झाम घेतलेली अ, सर्व स्टुडंटला Champion of champion, champion, winner, topper, first level, second level, third level, fourth level सर्वांना पार्टिसिपेट केले होते, त्यांना एवढे ट्रॉफी भेटलेला आहे.
हे जे विद्यार्थी होते हे कोणत्या कोणत्या महाविद्यालयातून आले आपल्याकडे स्पर्धेला?
सर, ऑल महाराष्ट्रामधून आलेले होते. नांदेड, परभणी, अं, नांदेड, परभणी, पूर्णा, जिंतूर, मानवत आणि औरंगाबादमधले पण होते सर.
हे या अवॉर्डचा कितवं वर्ष आहे आपण देण्याचं?
आमचं सेक दुसरं वर्ष आहे सर.